नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, गवगवा करणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी बातमी तिचा बोभाटा करणे किंवा ती बातमी सगळीकडे पोहोचवणे, सगळीकडे पसरवणे. आता उदाहरण सांगते हां. आमच्या मांजरीला पाच पिल्ले झाली. ही बातमी एव्हाना आमच्या नातेवाईकांनी आणि शेजाऱ्यांनी सगळीकडे गवगवा करून पोहोचवली. त्या शेजाऱ्यांची मुलगी तिच्याच वर्गातल्या एका मित्राबरोबर पळून गेली. त्या मुलाने तिला फूस लावली. ह्या बातमीचा इतका गवगवा झाला की सगळ्यांना ते कळाले. मी परदेशी जाणार आहे आणि उच्च शिक्षण घेणार आहे ह्या बातमीचा आमच्या नातेवाईक मंडळींनी इतका गवगवा केला. मंडळी, तुम्हालाही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.